तर फॅमिली, आज आम्ही कांदे भरत आहोत आणि आज कांद्याचा शेवट आहे आमच्या.
शेवटच्या 10 गोण्या.
शेवटच्या 10 गोण्या.
आम्हाला किती असतात आपल्या सगळ्या गोण्या?
आणि हे पाहू शकतायत, डागी कांदा आम्ही साईडला काढलेला आहे. हा डागी कांदा आहे ना, तर आम्ही हॉटेलवरती जाऊन देणार आहेत.
कशाला?
खायला. आपण घरी खात नाही, हॉटेलवर देऊन आपण परत तो कांदा खातो. घरच्यापेक्षा जास्त खातात आपण. माहिती आहे, आपण हॉटेलमध्ये गेलोय ना, घरी कमी कांदा खातो, परत हॉटेलला जास्त कांदा खातो. वा.
बाहेर काम आहे.
हे बघा.
काम नाही, तुम्ही म्हणतात खराब खराब. मी ते
खराब होतेच ना.
भाऊ, एखादा अर्धा खराब कांदा येतो आणि मार्केटमध्ये आहे ना काय नाही.
देतात का मग एवढा? आता पण 300 गोण्या दिले, एखाद्या चांगला मस्त चांगले कांदे होते, दिला का त्यांनी भाव? मग जाऊ दे ना एखादा खराब कांदा. एक तर भाव द्याय ना एखादा खराब कांदा, त्यात मग जाय ना का. असं नाही म्हणत की मग आता ह्यो चांगला कांदा आहे, मग याला कम भाव द्याय ना.
काहीच नाही, एखादा अर्धा ना खराब जातच असतोय.
आणली.
निवड करताना एखादा आता खराब जात असतो आणि जर आला खराब खराब तर तुम्ही काढून टाकायचं. म्हणजे जे बघा ना, त्याने काढून टाकायचा तो कांदा. तर शेवटच्या आमच्या 10 गोण्या आहेत आज भरलेल्या, म्हणजे आमचा कांदा संपलेला आहे मित्रांनो. सोनालीने गोणी सांडली, पण आता ती परत भरून राहिलेली आहे. तर हा जो कांदा आहे ना, याच्यातले आम्हाला काही गोट लावायचे आणि जे वर त्याने डागी कांदा तो हॉटेलमध्ये जाऊन द्यायचा आहे आणि त्या हॉटेलमध्ये गेल्यावरती तो आपल्यालाच खायचा आहे परत. तर फॅमिली, कांदे भरून झाल्यास नंतर आहे ना, आम्ही आलो जेवण करायला. तर पाहू शकता.
ए, तुला खोकला येतोय.
काय नाही होत, दे थोडा लेकराला काय होतंय?
खोकला येतोय, सर्दी.
नको थोडं खा पिल्लू, सर्दी झाली ना तुला. तर सोनाली आला, सोनालीला आणि हरिभाऊला ना आज चतुर्थी आहे, तर त्यांना उपास आहे. आणि मी आज मस्तपैकी बाजरीची भाकरच खाणार आहे, कारण की मला उपास वगैरे काही नसतो.
तुम्ही तुमचं घेऊनच
मी माझं घेऊनच खाईल, कळलं का?
हाताने खाणार आहे.
बघा आमचा गावठी पोरग, चमचा दिलाय त्याला खायला, तर चमच्याने नाही. हात धुतले का बाबा? हात धुतले? हात धुतले?
उठ, हात धुवून ये.
हम्म?
उठ उठ, हात धुवून ये.
बरं, इथेच दे, इथेच दे रे त्याला हात धुवायला. हात धुवायचा असतो बरं का. तू बाहेर कुठून आला का, अगोदर हात धुवायचा. तू माती खेळायला ना, त्यामुळे माती खेळायला असलं ना हात धुवायचा आणि मग जेवण करायचं. हा, तर फायनली मित्रांनो, तर आम्ही जेवण करतो आहोत.
धु हात नीट.
मग जेवण झाल्याच नंतर ना आम्ही आलो टेरेसवरती, काही आपल्याला रील्स शूट करायचे तर बरं का. तर सोनाली आता ना रील्ससाठी डायलॉग शोधत आहे, काही सॉंग्स शोधत आहे आणि मी पण आता यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवत आहे. तोपर्यंत सापडलं का सोनाली?
सापडू राहिले ना.
नाही का सापडलं?
हा.
नाही सापडलं.
तेच बघू राहिले हो.
तर मित्रांनो, आपण म्हणतो ना व्हिडिओ काढणं एवढं सोपं आहे असं, म्हणजे बऱ्याच जणांना वाटत असेल की व्हिडिओ काढणं काय 5-10 सेकंद मोबाईल धरला म्हणजे व्हिडिओ बनवतो. लय मेहनत लागते बरं का, डोकं क्रॅक व्हायची वेळ येते. कंटेंट सापडू सापडू, व्हिडिओ कोणता बनायचा आहे, कसं बनायचा आहे, प्लॅनिंग अँगल कसं घ्यायचा आहे, म्हणजे आहे ना खरंच डोकं खायचं हे काम आहे बरं का. पण त्याला फक्त आहे ना नादच पाहिजे. व्हिडिओ बनायचा जर नाद असला ना तरच माणूस सक्सेस होऊ शकतो आहे. तर आता फायनली आता आमचा कॅमेरामॅन पण आलेला आहे. आज कॅमेरामॅन दुसरा आहे, विजय नाही आज. पाहू शकता आम्ही टेरेसवरती कापसात जे दोड्या आहेत ना ते आणून टाकलं त्या.
कापूस विचून ते नाकटे तसेच आहेत. सोनालीने अजून खाली टाकल्या नाहीत.
पण त्या
हे नाकट्या.
व्हिडिओचा डायलॉग शोधिते ना, थांबा ना 5 मिनिटं.
हो, ठीक आहे, ठीक आहे. तर शोधव डायलॉग. तर मित्रांनो, आता आम्ही आहे ना काही इंस्टासाठी आहे ना रील्स शूट करणार आहोत आणि आहे ना शूट करून एडिट करून अपलोड करणार आहेत. तर आजच्या या यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये ना मला वाटतं इथंच थांबावं असं वाटतंय ना. मीच एकटा बडबड करतोय.
बोला ना, काय झालं?
अरे यूट्यूबकडे पण थोडं लक्ष द्या, नुसतं इन्स्टा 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 नका करू.
बर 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 बर, बोला.
इन्स्टात लाईफ नाही आहे, यूट्यूबमध्ये लाईफ आहे.
तर नमस्कार फॅमिली, मी आहे सोनाली, म्हणजेच गोकुची बायको म्हणतात मला. मग अजून काय?
झाले का? झाले झाले.
मग माझी ओळख सांगत होते.
हो का? ओळखते तुला.
मग
हो बरं, ठीक आहे. ज्यांनी नाही ओळखत त्यांनी आता ओळखून घेतलं असेल. तू माझी बायको आहेस, सोनाली शिरसाट. ओके.
बघू शकता, तर मी नारळाच्या फंटला हात लावू शकते, म्हणजे मी किती उंच असेल.
तर फॅमिली, आजचा ब्लॉग आहे ना यूट्यूबचा आपण इथंच थांबूया. आणि यूट्यूबवरती आहे ना प्रत्येक व्हिडिओ आमच्या पाहत जा, प्रत्येक व्हिडिओला लाईक करत जा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.
नुसतं सबस्क्राईब करू नका, आमचे व्हिडिओ पाहा जा. आणि कसं आहे, तुम्ही जर व्हिडिओ पाहिले ना, जेवढं व्ह्यूज येतील, जेवढं लाईक येतील ना, तेवढं आम्हाला व्हिडिओ बनवला ना अजून इंटरेस्ट येईल. आणि आम्ही तुमची थोडी आम्ही लाईफ पण चेंज करू इच्छितो.
मग काय?
लाईफ चेंज करू इच्छितो आपली, असे स्टायलिश वगैरे.
कुणाची? हा,
परंतु जे वेळेस आहे ना चांगलं यूट्यूबचे पेमेंट यायला सुरू आहे ना त्यामुळेच बरं का.
तेव्हा
आणि त्यासाठी तुमच्या मनोरंजनासाठी आम्ही ना रोज व्हिडिओ घेऊन येणारच आहोत तसे.
मग भांडणाचे व्हिडिओ
<laughs> करायचे म्हणणं टेपले हां टेपले.
<laughs> दोन तोंडात आणले ना. आता नाही हो, नंतर.
हां, तर बाय मित्रांनो.